अवचितवाडी.
शामराव, आज जाऊन दर्शन घेत जा ना कधी मध्ये, बाहेरच्या बाहेरच लय गडबड बा तुला. परत तू एक तू कर ना तेवढं पतसंस्थेचं भरून टाकणार आहोत.
काय भरतो ना deputy.
अरे तू 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून मला भरतो भरतोच म्हणतो, 2 हप्ते भरले परत सोडून दिलं.
ताराबळ चालू आहे, शेतकरी माणूस आहे,
अरे तारामळ चालू आहे, पण त्या टायमाला तू कसं म्हणला मला जामीन व्हा जामीन व्हा, मी तर होत नव्हतो.
गरज होती मला पैशाची म्हणून आपण केलं ते.
अरे शामराव, जर आपल्याला माहिती आहे ना आपली फेडायची ऐपत नाही तर काढायचंच नाही ना कर्ज.
अहो deputy, बायकोची सगळे दागिने घाण टाकलेले आहेत मी. आता काय कुठून व्हायनाच, काही ॲडजस्टमेंट झाली तर मी भरून टाकतो 2-3 महिन्यात लगेच
अरे पण तू काम धांबी करीत नाही ना, गेला तुला 1000 रुपये 400-500 रोज तर कुठं नाही गेला तू, गावात नाही सर टवळा काय करीत हिंडतो. मला सांगू नका, तू पटकच भरून टाकते ते सोनं नाणं काय असलं तर बघ घरात भरून टाक.
भरतो deputy, भरतो भरतो.
परत सांगितलं नाही मशीन, परत जामीन नाही होणार तुला आयुष्यात मी.
अहो deputy भरतो. आयला सकाळ सकाळ deputy बी लवकर डोकं खाल्ला बुवा. आता काहीतरी सोय करावंच लागणार आहे, कर्ज तर भरावंच लागेल ना. चला शामराव. सुगंधा, अगं ए सुगंधा,
काय हो शामराव,
काय बोलू आता कस?
काय झालं?
अगं काय नाही, जरा थोडी.
आता बोलता का फक्त क क क क म म म करणार आहे?
अगं त्याचं काय झालं माहिती आहे का, मी आहे ना पतसंस्थेचं कर्ज घेतलं होतं, बाकी सगळे दागिने वगैरे घाण टाकले तिथं.
काय? हा मग
पण आता ते लईच तगादा करायला लागले, ते म्हणले तुमचं नवं जुनं करून घ्या. बरं नवं जुनं करायला व्याज तर भरावं लागेल ना.
मग करून घ्यायचं ना, त्यात काय एवढं पैसे भरायचे आणि सोडून आणायचं.
मला गरज कर ना पैशाची, एक 50-50 हजार रुपये असले तर दे ना मग.
अहो शामराव, ही तर माझं मला माहिती कसं चाललंय. नवरा महिन्यातून 10-15 हजार रुपये पाठवतो, ते असेच खर्च होऊन जातात. आणि तुम्ही सांगा तुम्हाला 50,000 कुठून देणार बरं मी?
तर मला तरी कोण गावात मदत करेन सांग बरं. deputy ला किती वेळा मागितले त्यांनी दिले, ते म्हणते तो का साधा ना कदा तेच असतं, सदा भाऊ बी नाही मदत करणार. मी म्हणलं तूच एक विश्वासाची आहे आपली, तुझ्याकडे असते.
अहो सगळं खरं आहे शामराव, पण खरंच माझ्याकडे पैसे नाही हो. आता तुम्ही सांगा, एवढा माणसासारखा माणूस तुम्ही आणि बाई माणसाला पैसे मागायला आले, आता कुठून देणार?
होय ही गाड्यातलं खरं आहे तुझ्या?
हा मग आता मी नकली घालन का?
एक काम कर ना मग, एक महिन्यापुरतं मी गहाण टाकून ते पैसे फेडून मग तुला देतो ना मी परत मागा.
काय? काय डोक्यावर पडले काय तुम्ही? म्हणे काय तुमच्या याच्यावर डोळा राहिला होता का घालायचा?
झालं का आता?
का अहो झालं का काय?
हा,
एवढी मोठी सोन्याची वस्तू गहाण ठेवल्यावर मला नवरा मारायचा नाही का?
अगं सोन्यासारखा माणूस महत्वाचा, सोनं काय परत तुला देणारच आहे ना मी.
अहो पण ते विचारलं तर काय सांगू मी घरच्यांना?
तुझ्यासाठी काय काय नाही केलं सांग बरं मी. तू एवढा तर विचार कर माणूस की नात्यानी. महिन्याभरात तुला आहे ना लागलं तर मी 2-1 हजार रुपये जास्त देईन बस, अजून काय भाडं देईन त्याचं, पण मला गरज आहे ग.
अहो पण मग
मी विचार नको करू, दे बरं तुम्हाला. अगं लय ते लय तागादा उगा ना, विचारूच नको. ते पतसंस्थेवाले लय लोक खराब असतात बघ, ती फार घरावर जप्ती आणते माझ्या, माहिती आहे का? ते घरातलं सगळं सामान घेऊन जाते. चांगलं वाटेल का तुला मग शामराव असा बेघर झालेला?
अहो मला नाही चांगलं वाटायचं, पण मग मला घरच्यांनी विचारलं आणि तुम्ही तर वेळेवर नाही दिलं आणून तर.
मग नाही नाही, एक महिना तुला आणून देतो मी. आणि त्याच्या आधी झालं तर त्याच्या आधी बी, तसं काही नाही.
बघा बरं का, मी माझ्या गळ्यातलं सोनं काढून तुम्हाला देते.
हो हो नक्की. नाही नाही अगं मी कसं असं करीन, दे दे.
पण
अगं नको काळजी करू, माझ्यावर विश्वास नाही आहे तुझा. गावातला माणूस आहे, मी कुठं जाणार आहे सांग बरं.
नक्की
देतो मी तुला आणून. हा हा एकदम वेळेवर, काळजी नको करू तू.
वेळेवर आणून द्या. ए योग्या इकडे बरं.
काय हो सुगंधा वहिनी?
योग्य तू शामरावला बघितलं का रे?
शामरावला हा बघितला ना.
कुठे बघितलं?
अहो ते मंदिराकडे असते.
अरे 15 दिवस झाले ते इकडे माझ्या घराकडे फिरकलेच नाही.
हा का?
हा ना, दिसनच नाही म्हणून विचारलं तुला का शामरावला बघितलं का?
अहो गावातच असते ते. कालच आम्ही ना वडे खाल्ले तिथं धाब्यावर. इकडं ग्रामपंचायत वगैरे तिकडं असतात.
हा हा
इकडं नाही येत का?
नाही आलेच नाही म्हणून तर तुला विचारलं. जाय
हा का, जातो मग काय.
एक विचारावून दुसरं सांगते. भाई शामराव काय दिसनाच नाही कधीच, कुठे काय माहिती. अरे शामराव, ओ अहो काय तोंड घेऊन पळू लागले? ओ शामराव, ओ शामराव, भाई काय पळू लागले माणूस. ओ ऐकायला येत नाही का? केव्हाच आवाज देऊ लागली मी मागून, तोंड लपवत पळताय गल्लो गल्लीनी.
मला आवाज देत होती तू?
नाही नाही, गावातल्या लोकांना आवाज देत होते, त्यांनी माझं सोनं गहाण ठेवलं ना. कुठे आहे माझी पोत?
अरे पोत होय, देतो ना आणून तुला सोडून ती.
हा आठवते ना दिलेली?
हा मग असं कसं, मला गरजेला मदत केली तू.
अहो जवळजवळ 15 दिवस होऊन गेले, तुम्ही माझ्या घराकडे फिरकले सुद्धा नाही. मला पहिले पाहिजे, बाकीचं मला माहित नाही काही.
थांब ना 2-4 दिवस अजून देतो ना आणून.
नाही नाही, मला आजच पाहिजे, 2-4 दिवस काय.
होय
सकाळपासून तुमच्या मागं फिरते मी येड्यासारखी.
करतो मी आज.
तुम्ही नाटकं करू नका शामराव, मला पहिले पोत आणून द्या.
अगं नाही नाही सुगंध, नाटकं काय त्याच्यामध्ये, तुझ्याकडून घेतलंय तुला देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. मग 15 दिवसापासून तोंड का बरं दाखवलं नाही मला?
आता मग कोणत्या तोंडाने यायचं तुझ्याकडे सांग बरं? पैशाची सोय नाही झाली ना अजून माझी, म्हणून नाही आलो तुझ्याकडं. सांग बरं, उगं तसं येण्यात काय अर्थ आहे का? म्हणजे डायरेक्ट सोडून आणावून द्यावा तुझ्या हातात. हा देतो आणून. हा येऊ का मी?
मला आत्ता पाहिजे इथं.
अगं देतो ना, इथं कसं भेटन आता, मला जावं लागन, पैसे भरावं लागतील, मग ते सोडून देते.
मी येते तुमच्यासोबत, चला.
कशाला त्रास घेते उगं तू, काय ते चांगलं असतं का?
मी घरी चालले, मला तुम्ही ना 1 घंट्यामध्ये घरी पोत घेऊन आले पाहिजे.
हा मग आलोच,
जर नाही आले ना मग सांगल तुम्हाला, पोलीस कंप्लेंटच करत असते मी.
काय गरज नाही पडायची सुगंधा, मी येतो. अगं गरज I I I I I I ग Sugandha, Sugandha गेलाय मारलं काय कर
हो शामराव, काय झालं?
आता काय सांगू सुगंधा तुला, मी तुझं डाग सोडायला आत गेलो होतो, कोणीतरी पाळत ठेवली बघ.
हा.
मी जसा डाग हातात घेऊन बाहेर आला तशी झडप घातली, मला माराचा मार लागला.
अयो, म्हणजे माझी गळ्यातली पोत चोरीला गेली.
अरे
अहो काय म्हणा, तुम्हाला नीट सांभाळता नाही आलं का?
अगं तू म्हणली आजच्या आज घेऊन ये म्हणून लगेच गेलो मी, तातडीने पैसे काढले, डाग सोडला, बाहेर आलो.
आता काय करू मी? अहो एक दागिना सांभाळता येत नाही तुम्हाला, काय म्हणावं सांगा बरं. आई नवऱ्याला काय बोलू मी आता? माझी एवढी मोठी पोत चोरीला गेली, एक पोत नाही सांभाळता येत तुम्हाला.
अगं चार चार जण होते, केवढं सुचलंय, मारले बघ हे बघ.
आई ग खरंच हो.
मग तुला दागिन्याचं
पण आता पोतीचं काय सांगू मी, सांगा बरं.
अय श्याम्या, इथं बसला काय? अख्खं गाव पालतं घातलं राव.
कशाला?
धर बँडेज. आला लागलं नाही काही नाही.
बँड.
गावात काय नाटक बिटक होत काय तू?
अय्यो तुम्हाला तर, अहो हे सुजल दाखवायसाठी चॉकलेट घालून आले ते का तोंडामध्ये? यांना तर लाजच वाट भया, काय नाटकं करता हे. मला माझ्या गळ्यातलं कुठे गळ्यातलं खरं सांगायचं?
मोडलं ती.
हो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे काही. आता काय करू मी?
आयला काय नाटक करते, धरी आहे बस इथंच.
तुझ्या जाले तुझ्यामुळेच झालं सगळं.
काय काय त्याच्यामुळे झालं काय तुमचं? तर काय करावं तुम्हाला?
मी आणून देतो, मारू नको मला, मी आणून देतो तुझं.
अशी वाजार कसं कशाला आणून द्या मला पहिले ते गळ्यातलं.